नमस्कार, तेजवार्ता न्यूज मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहात तेजवार्ता न्यूज.
आमच्या कॉलेजचे उपप्राचार्य आदरणीय टिपळे सर दिसायला खूप कडक दिसतात, पण आतून खूप चांगले आहेत. ते वर्गात आले की विद्यार्थ्यांना शिस्त लागते. ते नेहमी म्हणतात, विद्यार्थ्यांचं आयुष्य हे शिस्तीवर आणि मेहनतीवर चालतं. सर कधी कधी विद्यार्थ्यांवर रागवतात, ओरडतात, चुका दाखवून देतात. काहींना वाटतं की सर खूप रागीट आहेत, पण खरं पाहिलं तर त्यांच्या त्या कडक स्वभावामागे मुलांचे भलं दडलेलं असतं. ते नेहमी मुलांना प्रोत्साहन देतात, चांगले गुण मिळावा, वाईट सवयींपासून दूर राहा, आई वडिलांचा मान ठेवा, समाजासाठी काहीतरी करा. शिक्षक कडक असणे म्हणजे ते मुलांना त्रास द्यायचे नाही, तर मुलांच्या भविष्याचा विचार करून ते कडकपणा दाखवतात.
देणारे देत असतात, पण घेतानाही त्याला आपल्याला पात्रता लागते. म्हणून असं म्हणतात, सत्पात्री दान केलं पाहिजे. दान हे नेहमी सत्पात्री केलं पाहिजे. तुम्ही एखाद्या दारू पिणाऱ्याला पैसे वाटले म्हणजे मी खूप दान केलं, तर त्याच्यात फायदा होत नाही, त्याचा उलटा आपल्याला पाप लागत असतं. म्हणून ज्ञान देतानाही विद्यार्थीही चांगला असावा, गुरुही चांगला असावा. ज्यावेळेस विद्यार्थी आणि गुरु दोघांची गट्टी जमते त्याच वेळेस तेंडुलकर तयार होतो आणि त्याच वेळेस आजरेकर गुरुजी तयार होत असतात. <clears throat> अनेक आता माझे दहा मिनिटं मी सांगितल्याप्रमाणे संपत आले, मी फार बोलणार नाही. तर या ठिकाणी तुम्ही जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे त्या सर्व प्राध्यापकांचं, सर्व शिक्षक वृंदांचं आणि यामध्ये सगळ्यांनी भाग घेणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांचं मी मनापासून कौतुक करतो. अतिशय शिस्तबद्ध पद्धतीनं आपण हा कार्यक्रमचं आयोजन केलं आणि सर्व विद्यार्थ्यांनी आमचे मोडके तोडके का होईना चार शब्द ऐकून घेतले, त्याबद्दल तुमचेही एकदा धन्यवाद व्यक्त करतो.
शिक्षकांनी देत राहावं, विद्यार्थ्यांनी घेत राहावं. या शिक्षक दिनाच्या निमित्तानं आपणा सर्वांना पुन्हा एकदा या जगातील जर ते कोणते तीन व्यक्ती असतील तर आई, वडील आणि शिक्षक यांनाच वाटतं की आपल्यापेक्षा कोण मोठं बनावं, तर आपल्यापेक्षा आईवडिलांना वाटतं आपल्या मुलांना मोठं बनावं आणि शिक्षकाला वाटतं की आपल्या विद्यार्थ्यांनी मोठं बनावं. आम्हाला सगळ्यात मोठा आपला या ठिकाणी शिक्षक दिनाचा सत्कार कधी वाटतो, जेव्हा तुम्ही पाच सहा वर्षानं या ठिकाणी एखाद्या पोस्टवर जाता, एखाद्या उच्च पदावर जाता आणि आवर्जून आम्हाला भेटायला येता, कोणीतरी आमच्या पाया पडतं आणि सांगतं की सर मी दोन हजार चौदाचा बॅचचा विद्यार्थी आहे आणि मी आज या या पोस्टवर आहे किंवा मी एक यशस्वी जीवन जगतोय. आपण ज्या क्षेत्रात जाल त्या ठिकाणी टॉपचं जे काही ठिकाण आहे ते नेहमी मोकळंच असतं, त्या टॉपच्या ठिकाणी आपण जावं आणि जनता उच्च माध्यमिक विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी नेहमी झळकत राहावं अशा आपल्याला शुभेच्छा देतो आणि मी माझे दोन शब्द थांबवितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्याचबरोबर जे सर्व ज्ञानदानाचं पवित्र असं काम करतायत, ज्या या देशाची पिढी निर्माण करतायत, ते माझे सर्व सहकारी शिक्षक आणि शिक्षिका यांना मी शिक्षक दिनाच्या हार्दिक अशा शुभेच्छा देतो.
जे डॉक्टर ऑफ लिटरेचर ही पदवी दिली. त्यानंतर एकोणीसशे एकतीस ते छत्तीस आंध्र विद्यापीठात त्यांनी विद्यापीठाचे कुलगुरू म्हणून पदभार स्वीकारला. त्यानंतर पंडित दीनदयाळ यांनी जे विद्यापीठ स्थापन केलं त्या विद्यापीठाचे कुलगुरू, बनारस विद्यापीठाची जी स्थापना केली पंडित दीनदयाळ, तर त्या विद्यापीठाचे कुलगुरू म्हणून डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांनी पदभार स्वीकारावा अशी गांधीजी मार्फत त्यांनी विनंती केली आणि ती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांनी स्वीकारली आणि ते त्या विद्यापीठाचे कुलगुरू म्हणून त्यांनी व्यवस्थित काम पाहिलं.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या तेजवार्ता न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पाहत रहा फक्त तेजवार्ता न्यूज.